सूर्य उगवला, प्रकाश पडला, आडवा डोंगर, आडवा डोंगर, आडवा डोंगर, तयाला माझा नमस्कार. आडवा डोंगर तयाला माझा नमस्कार. आडवा डोंगर तयाला माझा नमस्कार.
महाराज, महाराज, काय झालं काय?
ग, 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 ग. चावला, काय मी करू? चावला, कुणाला सांगू? चावला, चावला, विंचू चावला रे, विंचू चावला रे, विंचू चावला.
अहो पण महाराज, काय झालं काय?
काम क्रोध विंचू चावला.
चावला? बरं का चावला? तुम्ही काडी घातली असेल ब्लॅक.
अरे तसं नव्हे रे, काम क्रोध विंचू चावला, काम क्रोध विंचू चावला, तमघाम अंगाशी आला.
आता तुम्ही काडी घातली असेल ब्लॅक, मग गोष्ट अंगाशी येणार.
अरे तसं नव्हे रे, काम क्रोध याचा विंचू आपल्याला चावलेला आहे आणि त्याचा घाव अंगाशी आलेला आहे आणि त्याने माझा प्राण चालला. अरे विंचू चावला, अरे विंचू चावला, अग, ग, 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 ग. चावला, काय मी करू? चावला, कुणाला सांगू? चावला, टक्करला ना. चावला, टक्कर काका. चावला, विंचू चावला रे, विंचू चावला रे, विंचू चावला. मनुष्य इंगळी अति दारुण, मदनांगा मारिला तीन. तीन, तीन, तीन म्हणजे हिन तीन नव्हे.
आम्ही कुठं म्हणतोय हिन तीन? हे बोले लपडेबाजी.
अरे तिन म्हणजे त्या इंगळीनं. मनुष्य इंगळी अति दारुण, मदनांगा मारला तीन आणि सर्वांगी वेदना जाण त्या इंगळीची. अरे विंचू चावला, अरे विंचू चावला. अग, ग, ग, ग. अग, ग, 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 ग. चावला, काय मी करू? चावला, कुणाला सांगू? चावला, काका रे काका. चावला, विंचू चावला रे, विंचू चावला रे, विंचू चावला. या विंचवाला उतारा, तमोगुण मागे सारा. तमोगुण म्हणजे गर्वाने जर तुमच्या छातीचा फुगा फुगला असेल, ते पिन लावून थोडीशी हवा कमी कराय. महाराज, या विंचवाला उतारा, तमोगुण मागे सारा, सत्व गुण लावा अंगारा, विंचू इंगळी उतरे झरझरा. अरे विंचू चावला, अरे विंचू चावला. अग, ग, ग, ग. अग, ग, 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 ग. चावला, काय मी करू? चावला, कुणाला सांगू? चावला, अरे काका. चावला, विंचू चावला रे, विंचू चावला रे, विंचू चावला.
सत्य अवतारा येऊन.
आला, आला, सत्य आला.
गोली मार भेजे में बुवा शोर करता है.
बुवा, बुवा, तुमचा अंडरवर्ल्डच्या सत्याशी संबंध? सत्यानाश होऊ दे.
अरे, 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 तुमच्या तिघांचा सत्यानाश होऊ दे.
बुवा, बुवा, तुम्ही भारूड पुरं करा.
ये बा, बुवा, चला करा.
हा, सत्य अवतारा येऊन अवघा सारिला तमोगुण, किंचित राहिली पुन पुन.
आता राहिली का पुन्हा पुन्हा?
शांत केली जनार्दने. बोला पुंडलिका वरदे. श्री ज्ञानदेव. पंढरीनाथ महाराज की जय.